नमस्कार मित्रांनो, सध्या कृषी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात विविध प्रकारचे तंत्रज्ञाने आल्यामुळे याचा वापर देखील मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. यासोबतच तंत्रज्ञानासाठी काही पायाभूत सुविधा ज्या असतात त्यांचीसुद्धा गरज असते आणि अशा पायाभूत सुविधासुद्धा सुरू करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या बऱ्याचशा शेती संबंधित अनुदान योजना शेतकऱ्यांना अजून तरी माहीत नाहीत. यामध्ये शेतकरी मित्रांना ड्रोन सबसिडी योजनाबद्दल अजून जास्त माहिती नाही आणि याच ड्रोन खरेदीसाठी शासनाकडून तब्बल 4 लाख रुपये आर्थिक मदत मिळते. आता कशा पद्धतीने या ड्रोनवरील सबसिडी आपल्याला घेता येणार आहे आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पंतप्रधान किसान ड्रोन योजना ही योजना निघालेली आहे. तंत्रज्ञानाच्या दृष्टिकोनातून आपण पाहिले तर आता शेतीमध्ये ड्रोनचा वापर मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. चांगली चांगली शेतकरी ड्रोन याच्या माध्यमातून फवारणी करता येत आहे, परंतु या ड्रोनच्या किमती जास्त असल्यामुळे प्रत्येक शेतकरी मित्राला हे ड्रोन खरेदी करता येणे शक्य नाही. त्यामुळेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी किसान ड्रोन योजना 2024 म्हणजेच या साली सुरू केलेली असून याच अंतर्गत देशातील वेगवेगळ्या वर्गातील आणि विभागातील शेतकरी मित्रांना ड्रोन खरेदीसाठी वेगवेगळ्या स्वरूपाचे अनुदान देखील दिले जाणार आहे. हेच ड्रोन घेतल्यानंतर शेतकरी बांधवांना फवारणीचं नाही तर जमिनीच्या नोंदी आणि पिकांचे मूल्यमापन करता येणार आहे. यामुळे शेतकऱ्याचा कष्ट आणि पैसा दोन्हीही वाचणार आहे. तर ड्रोन खरेदीवर किती मिळणार आहे अनुदान ते बघू. किसान ड्रोन खरेदी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ड्रोन जर खरेदी केलं तर त्यावर ती चांगली अनुदान मिळत आहे. अनुदान आपण पाहिले तर अनुसूचित जाती आणि जमाती तसेच अल्प आणि कमी जमीन असलेले शेतकरी यांना ड्रोनच्या एकूण किमतीच्या 50% म्हणजेच जास्तीत जास्त 5 लाख रुपयापर्यंत अनुदान मिळणार आहे. तसेच ओपन कास्ट आणि प्रवर्गातील शेतकऱ्यांना 40% अनुदान दिले जाणार आहे आणि फार्मर प्रोड्युसर कंपन्या जर यामध्ये असतील तर त्यांना 75% सबसिडी मिळणार आहे. शेतकऱ्यांनी व्यतिरिक्त मान्यताप्राप्त कृषी प्रशिक्षण संस्था किंवा कृषी विज्ञान केंद्र यांनी ड्रोन खरेदी करिता अर्ज केला तर त्यांना कृषी यांत्रिकीकरणावरील उपमशीन योजनेअंतर्गत 100% अनुदानावर मिळणार आहे. तर अर्ज कुठे करायचा, कसा करायचा ते बघू मित्रांनो. किसान ड्रोन सबसिडी योजनेअंतर्गत अनुदान घ्यायचे असेल तर आपल्याला आपल्या तालुक्या तहसीलमध्ये कृषी विभागाच्या कार्यालयामध्ये जाऊन ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.